एल सी बी यांच्या संदर्भातली ती विषय होता. त्या संदीप पाटील एल सी बी पी I एकच असतो ना, चार थोडीच आपल्याकडे. एल सी बी तत्कालीन नाही. L C B P I Sandeep पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं, शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते. ते सर्व पुराव्यानिशी मी डीपीडीसीत ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी एकजुटीने ठरवलं की या अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याची एल सी बी वरनं हकालपट्टी आजच्या आज तात्काळ होणार आहे. त्याला एल सी बीतनं काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली.
दादा, सभागृहामध्ये दादा, तुम्हाला धमकी
नेमकं प्रकरण काय? ते
ते असे म्हटलेत की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल, मलाही गोळी घालून देईल, आमदाराला गोळी घालेल, असं ते बोलले होते. ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे.
नेमकं काय प्रकरण आहे दादा? काय कशा विषय हा प्रकरण होता?
असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती. त्यांनी त्याच्याशी सलगी केली, सलगीचं प्रेमात रूपांतर झालं, प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार, बलात्कार केला. लग्नाला जेव्हा तो नकार द्यायला लागला तर ती महिला, त्यांनी सांगितलं की माझी महिला, माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत, आम्ही आता डिवोर्स घेतोय, अशा पद्धतीचं. ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी असे प्रकरण आहे, मी स्वतः वैतागली आहे. आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे. यांनी पोलीस स्टेशनचा सगळा धाक धपटशा तिला दाखवला, शिवीगाळ केली, दमदाटी केली. म्हणजे पोलीस सदरक्षण आहे, खलर निघणार आहे. आपण पोलिसांकडनं जी अपेक्षा करतो ती पोलिसां जळगाव जिल्ह्यातला L C B P I हा जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं? जर आमदारांवरच जर काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील, महिला सुरक्षित नसतील, तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे, यांना यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून मी त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे.
दादा, या प्रकरणात आणखी काही आरोपी आहेत?
याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत. त्यातला आयुषचं नाव तो कार कायम तिला वारंवार फोन करणे, त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं, म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच. हा आयुष्यात सगळ्या गोष्टींची तिला गाडी पोटवणे, एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली. आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे. त्या आयुष नावाच्या मुलाने, त्याचं सरनेम आयुष मनियार, हा, त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्व्हॉल्व आहेत. आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडी पाणींमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची, कुठे काय करायचं, या नियोजनामध्ये हा आयुष असायचा. तर तोही तपास करायला लावला. त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत. ते कशासाठी दिले? त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला? त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता एस पींना सांगणार आहे. ते गनचे परवाने रद्द करणार आहे. ते गुन्ह्यात जर असतील, आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय, त्या महिलेंचे मला दिलेत पुरावे, त्यात आयुष्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हेही आता आहे. एकंदरीत महिला जी आता फिर्याद देईल त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल. पण या जिल्ह्यामध्ये कुणीही अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही. तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या, महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे.